नमस्ते, सुप्रभात. चुकलं चुकलं म्हणणारी साळुंकी ताई आलेली आहे. तिथं इथेच बसली आहे ती. परदेशी पक्षी पण यायला सुरुवात झाली. हे पाहुणे पण आले आमच्याकडे दरवर्षी येणारे. ती वेगळे वेगळे आवाज काढते. ढँचू ढँचू पण म्हणते आणि चुकलं चुकलं पण म्हणते. हे गुच्छाच्या तगरला पण फुलं यायला लागले. दोन फुलं आलेत आता.